सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मागील तीन वर्षापूर्वी भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात आम्ही एक मोहीम राबवली होती भीम आर्मीच्या वतीने. ती मोहीम अशी होती की प्रत्येक महापुरुषांच्या जयंती निमित्ताने अखंड भारतामध्ये ड्राय डे म्हणून घोषित झाला पाहिजे होता, दारूची दुकाने बंद झाली पाहिजे होती. पण अद्यापही प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. काल रयतेचे राजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी झाली. जल्लोषात जयंती साजरी करत असताना अनेक ठिकाणी दारू पिऊन धिंगाणाही झाला. ही फार खेदाची बाब आहे, देशासाठी एक खूप मोठी शोकांतिका आहे. पण तरी देखील याची अंमलबजावणी झाली नाही, प्रशासनाने याची दखल घेतली नाही. मी दादासाहेब शिंदे, महाराष्ट्र राज्य संघटक, भीम आर्मीच्या वतीने प्रशासनाला सांगू इच्छितो की येणाऱ्या चौदा एप्रिल महामानवाची जयंती येत आहे आणि या दिवशी तरी दारूची दुकाने बंद असल्या असायला पाहिजेत आणि ड्रायडे घोषित करावा. यासाठी पुन्हा पुन्हा चेतावणी देऊनही जर प्रशासन आमची दखलबाजी अंमलबजावणी करत नसेल तर भीम आर्मी रस्त्यावर उतरून आंदोलन तर करेलच करेल, पण दारूची दुकानंही फोडल्याशिवाय गप्प राहणार नाही. हा या माध्यमातून सरकारला देणारा देण्यात येणारा एक इशारा असे मी ठणकावून सांगतो. पुन्हा एकदा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. कायदा सुव्यवस्था बिघडावा नाही याची दखल प्रशासनाने घ्यावी.